नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. खानापूर तालुक्यातील मंगरुळच्या कोमल शिंदे हिने रेकॉर्ड ब्रेक कामगिरी केली आहे. राष्ट्रीय खेळाडू असलेल्या कोमल शिंदे हिने MPSCच्या परीक्षेतून मोठं यश मिळवले. स्पर्धा परीक्षेतील खेळाडूंच्या कोट्यातून कोमल शिंदे हिने महसूल सहाय्यक पदाला गवसणी घातली आहे. कोमल शिंदे हिच्या यशानंतर क्रीडा क्षेत्रातून तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव सुरू झालाय. विटा शहरासह खानापूर तालुक्याला खो खो खेळाची मोठी परंपरा लाभलेली आहे. विट्यातील अनेक खेळाडूंनी देशभरात विटा शहराचा नावलौकिक केला आहे. याच नावलौकिकाला साजेशी कामगिरी करत 5 वेळा राष्ट्रीय खो खो स्पर्धा गाजवणाऱ्या कोमल लक्ष्मण शिंदे हिने खेळाडू कोट्यातून MPSCची परीक्षा उत्तीर्ण होत महसूल सहाय्यक या पदाला गवसणी घातली आहे. आज दैनिक mahasatta कार्यालयात विट्यातील राष्ट्रीय खेळाडू आणि उपकोषागार अधिकारी मिलिंद वाधवणे यांच्या हस्ते कोमल शिंदे हिचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना कोमल शिंदे म्हणाली,
आत्ताच थोड्या दिवसापूर्वी माझा गट क पूर्व म्हणजे गट क महसूल सहाय्यक ह्या पदासाठी निवड झाली. मी एक राष्ट्रीय खो खोची राष्ट्रीय खेळाडू आहे आणि ह्या खेळामधूनच एक नवीन करिअर घडलं आहे. आणि हा खेळाचं म्हणजे मी लहानपणापासूनच खेळ सुरुवात केलेली होती. आमच्या गावातच म्हणजे ग्राउंड चालू असताना म्हणजे सम्राट शिंदे सर यांनी आमचं प्रॅक्टिस घेतलं आणि ह्या खेळातूनच खूप काही शिकायला मिळलं की जसं की आपली चिकाटी, जिद्द, ते त्याचाच उपयोग आपल्याला स्पर्धा परीक्षेतसुद्धा होतं. कारण अभ्यास करणं एवढं सोपं नसतं, त्यासाठी जिद्द पण असावी लागते, चिकाटी लागते आणि संयम पण ठेवावा लागतो. हे सगळं खेळामुळेच मिळालेलं आहे. आतापर्यंत 5 राष्ट्रीय स्पर्धा खेळली आहे, त्यातील माझे 3 गोल्ड आणि 1 रौप्य आहे. आणि फक्त खेळ पण महत्त्वाचा नाही, खेळासोबत अभ्यास पण महत्त्वाचा आहे. आणि पालकांनीसुद्धा मुलांना खेळायला स्वतःहून पाठवलं पाहिजे आणि त्यांच्याकडून अभ्यास आणि खेळ दोन्ही करून घेतलं पाहिजे.
या सत्कार प्रसंगी कोमल शिंदे हिचे प्रशिक्षक प्राध्यापक सम्राट शिंदे, संदीप शिंदे आणि राष्ट्रीय खो खो खेळाडू मोनाली शिंदे उपस्थित होते. राष्ट्रीय खो खो खेळाडू कोमल शिंदे हिने खेळाडूंच्या कोट्यातून MPSCच्या परीक्षेत मिळवलेले यश कौतुकास्पद असल्याचे मत उपकोषागार अधिकारी मिलिंद वाधवने यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले.